नमस्कार, जय श्रीराम. मी सोनाली नितीन (भाऊ) तुपे.
आपण निवडणुकीत उतरणार आहात, यामागे कारण काय?
लोकांच्या समस्या जवळून बघितल्या आहे आणि त्या सोडवण्यासाठी मैदानात उतरायचे आहे.
कुटुंबाचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
कुटुंबाचा पूर्णपणे पाठिंबा आहे, तसेच आजूबाजूच्या लोकांचा देखील पूर्णपणे पाठिंबा आहे. हेच माझ्यासाठी बळ आहे.
आपल्या प्रभागातील सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
पाणी पुरवठा, रस्ते आणि स्वच्छतेचा अभाव ही तीन मोठी संकटे आहेत.
महिला म्हणून राजकारणात उतरताना आव्हान आलेत का?
हो, पण लोकांचा विश्वास आणि प्रेम मिळाला आहे, त्यामुळे सगळं सोपं वाटतंय.
निवडून आल्यावर पहिले काम काय कराल?
निवडून आल्यावरती पहिले काम म्हणजे स्वच्छतेचा अभाव आहे आणि महिलांसाठी ज्या सोयी उपलब्ध नाहीये त्या सोयी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन.
आपल्याला लोकांकडून काय अपेक्षा आहे?
लोकांकडून फक्त एवढीच अपेक्षा आहे की लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा. मी समाजसेवा करण्यासाठी कायम तत्पर राहील.
मतदारांना तुमचा संदेश काय आहे?
मतदारांना संदेश आहे की तुमचे एक मत माझ्यासाठी नाही तर आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी द्या. तुम्ही जर मला निवडून दिलं तर मी तुमचा विश्वास नक्कीच जिंकण्याचा प्रयत्न करेल आणि जी संधी मला द्याल त्या संधीचं सोनं करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
तुम्ही जर नगरसेवक झालात तर तुम्ही कुठल्या समस्यावर जास्त लक्ष केंद्रित कराल?
मी जर नगरसेवक झाले तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो म्हणजे पाणी टंचाईचा. पाणी जे वेळेवर सुटत नाही, 10-10 दिवस सुटतं, ते पाणी कमीत कमी 2 ते 3 दिवसात सोडण्याचा मी प्रयत्न करेन. आणि जे दुर्लक्षित होते आपले स्वच्छतेचा जो अभाव आहे, घंटागाडी वगैरे ते वेळच्या वर येत नाही, ते वेळच्या वेळ आणण्याचा मी प्रयत्न करेन.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.